गणपती बाप्पा मोरया.
मंदिराच्या गर्भगृहात तीन सोंडे असणारी श्री गणेशाची प्रसन्न मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या मंदिराच्या दरवाजाच्या प्रत्येक चौकटीत श्री गणेश यंत्र आपल्याला पाहायला मिळतं, जे फार दुर्मिळ आहे. या मंदिराचा ऐतिहासिक आणि सर्वोत्तम नमुना म्हणजे या मंदिराची शिल्पकला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुण्यातील एका अशा अनोख्या मंदिराला भेट देणार आहोत, ज्या मंदिराची शिल्पकला एक सर्वोत्तम ऐतिहासिक नमुना दर्शवते. आणि एवढंच नव्हे तर या मंदिरातील जी श्रीची मूर्ती आहे, श्री गणेशाची मूर्ती, ती मूर्ती तीन सोंडी आहे आणि या मंदिराच्या दरवाजाच्या प्रत्येक चौकटीवर श्री गणेश यंत्र आपल्याला पाहायला मिळतं, जे फार दुर्मिळ आहे. तुम्ही पण पुण्यातील या एरियातून बऱ्याच वेळा गेला असाल, पण ते मंदिर पाहण्याचं तुम्हाला राहून गेलं असेल. तर त्या मंदिराचं नाव आहे trishund ganpati mandir, जे पुण्यातील सोमवार पेठेत आहे. त्याच ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर मी आहे सध्या पुण्यातील मांजरे येथे. येथून जवळपास पंधरा ते सोळा किलोमीटरच्या अंतरावरती ते trishund ganpati mandir आहे आणि हडपसरपासून साधारण नऊ ते दहा किलोमीटरच्या अंतरावरती ते मंदिर आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी निघूया. तर मित्रांनो, त्या ठिकाणी निघण्यापूर्वी आपली एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता त्या मंदिराला भेट देऊया. तर मित्रांनो, फायनली आपण हडपसरपासून नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या या ऐतिहासिक trishund ganpati मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. तर वरती तुम्ही ते नाव बघू शकता. तर याच रस्त्याने आता आम्ही आलो. तुम्ही पुण्यात अनेक वेळा बरीच ठिकाणं फिरता, पण हे मंदिर तुम्हाला बघायचं राहून जातं. अतिशय शांत वातावरणात असलेलं हे श्री गणेशाचं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपली स्कूटी लावलेली आहे. याच मंदिरासमोर हे छोटंसं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. इथल्याच मंडळाचा हा गणपती असावा. तर बघूया आतमध्ये मूर्ती कशी आहे. तर या ठिकाणी देखील श्री गणेशाची मूर्ती आहे, मोरावर बसलेली. अतिशय सुंदर आणि प्रसन्न अशी ही मूर्ती आहे.
आणि त्या ठिकाणी trishund ganpati mandir आहे. या मंदिरासमोर हे झाड आपल्याला पाहायला मिळतं. तर हे झाड आहे शमीचं झाड, जे श्री गणेशाला फार आवडतं. तर या ठिकाणी ते लावलेलं आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला वेगवेगळी झाडं आहेत. तर बघू शकता किती प्राचीन हे मंदिर आहे. चला तर चला आता आपण कार्तिकीच्या मागे मागे जाऊया. तर मित्रांनो, पुण्यातील कसबा पेठेतील नागझरी ओढ्याच्या काठावर हे trishund ganpati mandir आहे. इंदूरजवळील धामापूर येथून पुण्यात स्थायिक झालेले महंत भीमगिरी गोसावी यांनी त्याची स्थापना केली. या मंदिराचे बांधकाम सव्वीस ऑगस्ट सतराशे चोपन्न रोजी सुरू झाले, मात्र सतराशे सत्तरला ते पूर्ण झाले. मंदिराच्या बांधकामावरून पेशवे वास्तुशैलीची प्रचिती येते. मंदिरांच्या भिंतीवर देवनागरी, पर्शियन आणि संस्कृतमध्ये काही तपशील आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरील दोन्ही बाजूला बंदूकधारी इंग्रज शिपाई गेंड्याला साखळदंडाने बांधून उभे आहेत. असे शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. साम्राज्यवादी इंग्रजांनी बंगाल गिळायला सुरुवात केली, त्याचे रूपक म्हणून बंगाल व आसामच्या प्रतीकाला गेंड्याला जेरबंद दाखवलेले असावे असं शिल्प या ठिकाणी कोरलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला शिखर नाही. पुण्यातील सर्व गणपती मंदिरामधले शिल्पकलेने नटलेले हे सर्वोत्तम ऐतिहासिक मंदिर आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे या ठिकाणी शिल्प कोरले आहेत. या ठिकाणी आपल्याला इंग्रज बंदूक घेऊन थांबलेले आहेत आणि गेंड्याला साखळदंडाना बांधलेले दिसत आहे. तर वरती बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर कलाकृती या ठिकाणी सादर केलेली आहे. या ठिकाणी घंटा आपल्याला दिसते.
या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या मंदिराच्या प्रत्येक दरवाजाच्या चौकटीच्या वर या ठिकाणी आपल्याला हे श्री गणेश यंत्र पाहायला मिळतं, जे फार दुर्मिळ आहे. तर बघू शकता, हे आहे श्री गणेश यंत्र. या मंदिराच्या प्रत्येक दरवाजाच्या चौकटीच्या वर हे आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं हे मंदिर आहे. तर आता आतमध्ये जाऊया आपण दर्शन घेण्यासाठी. या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये आलेलो आहे. हे मंदिर इतकं वैशिष्ट्यपूर्ण आहे की या मंदिराची जेवढी पण रचना केलेली आहे त्या रचनेनुसार या मंदिराच्या प्रत्येक कोण्याला, प्रत्येक भागाला एक वेगळं महत्त्व आहे. इतकं वैशिष्ट्यपूर्ण असं हे मंदिर आहे. तर या ठिकाणी तर या ठिकाणी आहे दक्षिणापेटी. या ठिकाणी पण एक दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या वर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी शिल्पाकृती केलेली आहे. आणि या दरवाजाच्या चौकटीच्या वर सुद्धा आपल्याला या ठिकाणी गणेश यंत्र पाहायला मिळतं. तर बघू शकता तुम्ही, या ठिकाणी देखील हा गणेश यंत्र आहे, जे फार दुर्मिळ आपल्याला पाहायला मिळतं. चल बेटा मध्ये चल. कार्तिकी घंटा वाजवते.
आता आपण आलोय गर्भगृहामध्ये. तर ज्या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती आहे त्या ठिकाणी आतमध्ये एंट्री नाही आपल्याला. तर या दरवाजाच्या चौकटीवर सुद्धा आपल्याला बघू शकता हे श्री गणेश यंत्र दिसतं आणि या ठिकाणी आपल्याला श्री गणेशाची मूर्ती दिसते. आणि त्या दरवाजाच्या दरवाजाला एक काच लावलेला आहे. मूर्ती स्पष्ट आपल्याला दिसते, पण आतमध्ये आपल्याला एंट्री नाही त्याच्यामध्ये. तर बघू शकता या गर्भगृहातील गणेश मूर्ती वेगळ्या स्वरूपातील आहे. एक मुख, तीन सोंडा आणि सहा हात असलेली काळा पाषाणातील ही मूर्ती मोरावर आडू आरूढ आहे. उजवी सोंड मोदक पात्रास स्पर्श करते आणि मधली सोंड उंदरावर आहे, तर डावी सोंड मांडीवर बसलेल्या शक्ती देवतेच्या हनुवटीला स्पर्श करताना आपल्याला दिसते. मला दिसत असेल डावी सोंड हनुवटीला स्पर्श करताना. श्री गणेशाच्या मूर्तीच्या खाली तळघरात या मंदिराचे संस्थापक महंत श्री दत्तगुरु गोस्वामी यांची समाधी आहे. ज्यावेळेला श्री गणेशाच्या मूर्तीवर अभिषेक केला जातो ते अभिषेक केलेलं पाणी त्या समाधीवर देखील ओघळतं. मुकुटाखाली पाठीवर रुळलेली गोडेदार केश रचना आहे. मूर्तीच्या मागे भिंतीवर अतिशय रेखीव शेषशाही नारायणाची प्रतिमा असून भिंतीवर श्री गणेश यंत्र कोरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मागे तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाऊया प्रदक्षिणा घालण्यासाठी. प्रदक्षिणा घालत असताना या मूर्ती आपल्याला दिसतात. या ठिकाणी आहे शिवलिंग. मंदिराला प्रदक्षिणा घालताना मागच्या बाजूस हे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी ही कालभैरवनाथाची मूर्ती आपल्याला दिसते.
या मंदिराच्या तळघरामध्ये जिवंत झरा असल्यामुळे येथे पाणी भरते. दरवर्षी गुरुपौर्णिमेस तळघर स्वच्छ करून भाविकांसाठी ते खुले करण्यात येते. या ठिकाणी या मंदिरासमोरच हा बोर्ड आपल्याला दिसतो, यावर या मंदिराची सखोल माहिती लिहून ठेवलेली आहे.
गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, श्री गणेशाचं हे अद्भुत मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ को लाईक करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि शेअर पण करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.